Audio Jungle.
आणि आपले अमूल्य जीवन.
माननीय परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांच्यातर्फे प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड यांना नवीन 5 इंटरसेप्टर वाहने प्रदान करण्यात आलेली आहेत. या इंटरसेप्टर वाहनांमधून स्पीड गन म्हणजेच अतिवेगाने जाणारी वाहने त्यांच्यावर कारवाई, तसेच ट्रिपल सीट, हेल्मेट न वापरणारे वाहनधारक इत्यादी बऱ्याच गुन्ह्यांवरती कारवाई करण्यात येणार असून, तत्पूर्वी माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी नांदेड यांच्या आदेशान्वये, श्री शैलेश कामत सर यांच्या आदेशान्वये आज आम्ही नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यांमध्ये इंटरसेप्टरबद्दल प्रबोधन करत आहोत आणि आज आपण नांदेड जिल्ह्यातील देगलूर या तालुक्यात आलेलो आहोत. या तालुक्यामध्ये आम्ही इंटरसेप्टर वाहनांमधून कशा प्रकारची कारवाई होणार आहे याबद्दल प्रबोधन करणार आहोत. त्याचप्रमाणे वाहनधारकांनी व नागरिकांनी रस्त्यावर पायी चालताना कोणत्या दिशेने जायचं आहे किंवा रोड सेफ्टीबद्दलचे अवेअरनेस जे काय आहे ते आम्ही या वाहनांमधून सांगणार आहोत. तसेच तसेच वाहनधारकांमध्ये टू व्हीलरचं ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर असल्याकारणाने हेल्मेटबद्दल जनजागृती व तसेच रोड सेफ्टीबद्दल अवेअरनेस करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. माझ्याबरोबर माझे सहअधिकारी श्री गणेश तपकिरे, मोटर वाहन निरीक्षक सोबत आहेत. तसेच आमचे बाकीचे अधिकारी, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक देखील आज या उपक्रमात सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.
Audio Jungle.